आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
प्राणघातक हल्ला आणि आर्म्स ॲक्टखाली दाखल असलेल्या गंभीर गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड असलेल्या सराईत गुन्हेगाराला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने रचलेल्या सापळ्यात या आरोपीला पकडण्यात आले असून पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. घटनेचे तपशील असा की दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार गुन्हे प्रतिबंधक पथकाने मनपा बस स्टॉप परिसरात गस्त घालणे सुरू केले होते. पोलीस उपनिरीक्षक अजित बडे, पोलीस हवालदार चव्हाण, पोलीस नाईक जाधव, पोलीस शिपाई सांगवे आणि तायडे हे या पथकात सहभागी होते. दरम्यान पोलीस नाईक जाधव आणि शिपाई सांगवे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याहत्तर दोन हजार पंचवीस आर्म्स ॲक्ट कलम चार पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक सह एकशे पस्तीस एकशे पस्तीस तसेच खडकी पोलीस ठाण्यातील गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तेवीस दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहिता कलम एकशे नऊ तीनशे एक्कावन्न तीन तीन पाच आर्म्स ॲक्ट कलम चार पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक सह एकशे पस्तीस या गुन्ह्यांमधील वॉन्टेड आरोपी अभिषेक गणेश दोरास्वामी सध्या आपल्या राहत्या घराजवळ आला आहे. ही महत्त्वाची माहिती मिळाल्यानंतर पथकाने त्वरित वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांना कळवले. त्यांनी मिळालेल्या माहितीची खात्री करून आवश्यक ती कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. वरिष्ठांच्या निर्देशानुसार पोलिसांनी आरोपीच्या राहत्या ठिकाणी पोहोचून सापळा रचला आणि नियोजनबद्ध हालचालींनंतर आरोपीला पकडण्यात यश मिळवले. ताब्यात घेतलेल्या व्यक्तीची चौकशी केली असता त्याने आपले नाव अभिषेक गणेश दोरास्वामी, वय एकोणीस वर्षे, राहणार प्लॉट क्रमांक अकरा, शिवाजीनगर रेल्वे स्टेशनजवळ, पुणे असे सांगितले. त्याच्याकडे तपास केल्यावर तो वरील दोन्ही गंभीर गुन्ह्यांमधील वॉन्टेड आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. पुढील चौकशीत त्याने स्वतःने प्राणघातक हल्ला आणि शस्त्र बाळगण्याच्या गुन्ह्यात सहभाग असल्याची कबुलीही दिली. त्यानुसार पोलिसांनी त्याला दाखल गुन्ह्यांमध्ये औपचारिकरित्या अटक केली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त तथा अतिरिक्त कार्यभार सह पोलीस आयुक्त संजय पाटील, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व व पश्चिम प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त कृषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, पोलीस उपनिरीक्षक अजित बडे, पोलीस हवालदार दीपक चव्हाण, राजकिरण पवार, पोलीस नाईक सचिन जाधव, पोलीस शिपाई सुदाम तायडे, श्रीकृष्णा सांगवे यांनी केली आहे.